रंभे, तिकडं कुठं चालली?
हे काढलं असतं ना.
आता काढायला का ते? थोडं गाबाळ आहे का आता सांग बरं.
मग काय काढायचं नाही का, करायचं नाही का काय?
आता काय करू, आता पावसाळा झालाय, विहिरीला पाणी भरपूर आले. आता काय करू, ट्रॅक्टर लावू, ट्रॅक्टर नागरट नुगरट करून घेऊ. बरं काय करते का सांग बरं.
गहू करूया ना. अहो चांगला गहू होईल ना 10-15 पोती.
नाही तो म्हणणं बरोबर आहे, पण काय झालं माहिती आहे का, एक इकडं ना रानडुकराला त्रास देत होते. पण आता काय केलं, सगळ्या शेतकऱ्यांनी तार कंपाऊंड केले. मग आता मा एक मत आहे, मग आता भुईमुगच करू आपण.
हा का?
हा.
पण पाणी पुरेल का हो?
पुरेल ना भुईमुगाला काय 4 महिन्यात पीक आहे ती.
बर तुम्ही म्हणताय तर करू मग.
अगं शेंगदाण्याला किती महाग आहे पाहिजे ना.
मग
काही तेल काढून आणू, काही आपल्याला घराला वापरली होती, काही विकून टाकू सांगा.
काय द्यायला होतेल माझ्या पै पाहुण्याला.
हा आता बहिणीला द्यावा लागत ना तुला, आहे ना?
तुमच्या बहिणीला नाही का द्यावं लागत?
अरे मग ते बहिणीला द्यावं लागत, मग तिचा हक्क आहे ना.
आ माझ्या नातेवाईकला म्हणलं का तुमच्या नाही का चुलत्याला बहिणीला द्यावं लागत?
हा द्यावाच लागत प्रत्येकाला वानोळ आपल्याला. हा मग काय करतो मी, ट्रॅक्टर पाहतो.
काय बाबूराव, काय चाललंय?
हा काय रे, काय तार कंपाऊंड करून घेतलेलं आहे, रानडोकर तारा द्यायचे ना. मग शेजारी पाजारी सगळ्या लोकांनी तार कंपाऊंड करून घेतले आता.
हा, मी चाललो होतो माझ्या वावरात शेतीकडं.
हा काय केलं तुम्ही शेतीत?
शेतीत हे काय कंपाऊंड केलं आता.
हा केलं का?
हा, कांदे लावलेले आहेत.
अरे वा,
ते तिकडं चाललो होतो मी, पोरीकडं लक्ष आहे ना?
पुरीक लक्ष आणि मग
हा,
असं काय म्हणून राहिला, पोरीकडे लक्ष आहे का म्हणजे?
तेच म्हणलं पोरीकडं लक्ष आहे का नाही?
नाही नाही पुरीक लक्ष आहे ना हो, असं काय करतं.
आहे का?
हा मग पोर जाती शाळेत जाती, घरी येते कॉलेजला.
कॉलेजला?
हा.
कोणत्या कॉलेजला आहे?
ती महिला कॉलेज जाते ना पोरगी.
अहो महिला कॉलेजला नाही, मला त्या डोंगराच्या कडाला आहे ना गार्डन कॉलेजला दिसली गाडीत.
मग
काही म्हण नका. कुठल्या झाडीत दिसली आमची पोरगी?
अहो
हा,
काय बोलताय, सकाळीच गेली ती कॉलेजला.
मला काय मला काय दिसायला कमी झालंय का?
तुम्ही बघितलं का तुम्ही डोळ्यानं? असं कोणाच तर तशी नाही आमची पोरगी. तिचं कॉलेज रान आणि घरच असते, ती बाकीचं काही नाही करत.
तुम्हाला खात्री आहे तुमच्या पोरीची?
मग मला फुल गॅरंटी आहे. खात्री म्हणजे काय?
हे बघा भाऊ, मला तरी काय करायचं, चाललोय मी आपला माझ्या उद्योग धंद्याला पुढे लेबर लावलेले आहेत खुरपायला. बघा तुम्ही आपलं.
काय उठलं सुटलं तुमच्या पुरी लक्षात.
ए रंबे, ए रंबे, ते काय म्हणते ना, मी पाहून येतो.
तुम्ही काय नीट ऐकून घेताय? आ पाहुणे येतात.
हा नमस्कार.
बाबूराव नमस्कार.
का
काय नाही, भारी कंपाऊंड केलं आता.
हा बारीक केलं ना आता.
पोरगी कुठे गेली?
कॉलेजला गेली ना.
कॉलेजला?
हा सकाळीच.
कधी? ते गोट्यावर पोरगी कामाला आहे ना, त्या संग तिकडे पलीकडे झाडीमध्ये गप्पा मारते.
काय बोलत तुम्ही राव, आमची पोरगी नाही हो.
हा.
अहो तुम्हाला काय कळतं का, काय बोलताय?
अहो वहिनी, तुम्ही लक्ष द्या ना जरा.
लक्ष तर देतोच ना. काय चाललंय हे? तुम्ही एकदाशी जावा बरं आणि बघा बरं.
तुम्ही फक्त शेताकडेच लक्ष देताय, पोरीकडे द्या ना.
बर काय रंबे, चला आपण दोघे जाऊन पाहू. हो
चला
चला चला.
चला, आम्हाला दाखवा चला.
चला दाखवा कुठं आहे माझी पोरगी.
जरा म्हणे लागून टोचन.
तू धरलाय ना हातामध्ये त्याला?
हा म्हणजे तू मग तुला एक गोष्ट सांगू का?
दोन सांग.
नाही, एकच सांगतो.
बरी एक सांग.
तू एवढी गोड कस काय ग?
मी जास्त गोड खाते म्हणून.
हा, म्हणूनच मला लय आवडते तू, माहिती का?
हा ना, तसे माझ्या दादांना पण मी लय आवडते.
हम्म. आहे का आता?
मी एकुलती एकच आहे ना रे.
हा, मी बी एकुलता एकच आहे, मला कोण नाही.
हम्म.
पण तुला असं माझ्यात का आवडलं ग?
तुला कोण नाही म्हणजे मी आहे ना.
हा, तू आहे, तू आहे आणि त्या माझ्या चार म्हशी, म्हशीसारखं जीव लावेन ना तुला माझ्या.
म्हणजे मी म्हैस, मला म्हशीसारखं जीव लावणार.
नाही. नाही ग, मी त्यांना बी जेवढा जीव तेवढं तुला बी लावीन. हा.
आणि तुझ्यात काय आवडलं सांगू का?
हा.
तुझा साधेपणा, तू एवढा म्हणजे सुसंस्कारी, समजूतदार आहे, हं, कोणाच्या नादी नाही लागत, तुला कुठलं व्यसन नाही.
हा. हा.
मला जेवढा जीव लावतो तेवढा माझ्या मम्मी पप्पाला पण लावशील.
हा, लावीन ना.
हां, मग असं नको म्हणू परत की मला कोण नाही.
लावीन. नाही, मग आता आहे ना मग तुम्हाला. पण मी काय म्हणतो, आपण कधी लग्न करून टाकायचं मग?
हम्म. हा, लग्न मला माझ्या दादाला सांगावं लागेल रे आधी.
हा. हा, दादाचं लग्न लावायचं का आधी?
अरे दादाचं जाऊ दे, तुला एक सांगू का?
हा. सांग.
मला ना लय चांगलं चांगल्या सोयरिके आले, म्हणजे खूप चांगले चांगले मुलं मागं पण लागले, पण ते कसं आहे ना, मला तू आवडला, तू एकदम गरीब, किती चांगला आहे आणि तू आम्हाला समजून पण घेशील, तू कधी सोडून नाही जाणार.
मग? नाही नाही, कधीच नाही सोडून जाणार.
हम्म.
मी पर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत तुला जीव लावीन.
आणि तसं पण ना मला गरीब मुलगाच पाहिजे होता, म्हणजे गरीब मुलाशी मी लग्न करावं अशी माझी इच्छाच होती.
असं माझ्यात काय आवडलं तुला?
अरे तुझ्यामध्ये बघ, मी त्या दिवशी कॉलेजला चालले होते होते ना, आणि तिथं त्या मुलाने माझी छेड काढली, त्या दिप्यानी.
हा. हम्म. हा.
तू त्याला पुळपुळू हाणलं.
आणि मग ते असं मग कोणाला बी छेड, ते टुकार आहे ते.
हा, मग तू जर माझं काही नसताना तू जर माझं नातं तेव्हा तू जर मग एवढं रक्षण करू शकतो तर लग्न झाल्यावर किती करशील?
हा, तेवढं आहे, तुझ्यावर कोणतंच संकट येऊन देणार नाही.
हा, म्हणून मला तू खूप आवडलं.
हा.
आणि लग्नाचा काय विचार करू नको, घर जावई व्हायचंय तुला, पैशाचा पण विचार करू नको, मी एकुलते की माझ्या बापाला.
हा, मी राहीन ना. काय तिथं राहायचं काय इथं राहायचं काय, आणि तू जिथं म्हणशील मी तिथं राहीन.
हा, तू टेन्शनच घेऊ नको, माझा बाप लय मनाने मोठा आहे.
हा.
तसं पण माझ्या मम्मी पप्पाला मी एकुलती एक आहे.
हा.
मी नवसानी झालेली रे ना. माझ्या दादाला तू मला आवडतोय, दादा येऊ मिनिटात लग्न लावून दे.
मग चांगलंच आहे ना. हा.
अरे तू माझ्या दादाने ओळखत नाही रे, ते जेवढे वरतून कडक दिसत ना आतून लय मऊ येते.
हा, मी तुझं बघितलेलं कधी कधी खवळत येत बरं का कोणाला बी. हा, बेकार. पण जाऊ दे, तू म्हणशील तुझं ऐकतेत ना.
हा,
हा, मग जाऊ दे, मग आपण लगेच लग्न करायचं.
हे बघा बाबूराव, तुम्हाला सांगितलं होतं ना.
लगेच
आय, उठ.
पाऊस थांब थांब थांब, मला पाऊस.
चाळ करते बी का? कॉलेज कुठे गेला का तुझं कॉलेज? आ,
कॉलेज नाही, कॉलेज.
कॉलेज आणि कॉलेज मला शिकवायला लागली, तुला शिका आम्ही अडाणी आहे म्हणून तुला शिकायला लावलं तर ही चाळ करायला लागली का? आ,
दादा हो.
काय करू राहिली तू? थांब.
अगं डुचके, तुला कळतं का? ए तू काय रे?
हा, ते म्हशी आणल्यात मी वळायला इकडं म्हशी.
मग ही
तू कोणाच्या कामाला आहे?
ते तिथं ते गोठ्यात आहे मी कामाला, तेच म्हशी बाहेर काढल्यात.
हा का?
हा.
आणि तू काय करतो तिकडं?
दादा हो, काय नाही, त्याच्याशी 2 मिनिटं बोलत होते.
काही ओळख आहे का?
हा, म्हणजे ओळखीते मी त्याला गेले एक वर्षापासून.
कवापासून? कवापासून?
जाता येता इथं नेहमी राहते, मी नेहमी बघायचो.
मग तू कुठे येडस का?
नाही नाही, गोठेवर.
तिकडं का?
हा, ती तिथं गप्पा मारीत राहायची.
अगं एक गल्लीतलं माणूस ना माणूस इथं रानात येऊन सांगायला लागलं तुमचं पोरीवर लक्ष आहे का, लक्ष आहे का? आम्ही शेतातलं बघायचं का तुझ्याकडे लक्ष द्यायचं का नीट?
लोकांचं कामच आहे बोलायचं, बोलून द्यायचं.
आ तू जी करते ना हाय खरं आहे म्हणून बोलतेत ना.
मग तो काही करायचं का?
आ
दादा ओढू नका ना मला.
लोकायला काळजी पण तुला काळजी नाही आमची का तू काय करू राहिली म्हणून?
म्हणजे मी काय केलं?
मग
मी असं काय काय विचित्र काम नाही केलं.
म्हणजे कॉलेजचं नाव करायचं आणि इकडे इकडे येऊन बसायचं काय?
दादा मी काय चुकीचं नाही केलं ना.
तरी मी म्हणत होते नको हिची फी भरायला आपण तुम्ही एखादी गाडी घ्या, हिला रोज कॉलेजमध्ये नेऊन सोडा आणा, तर नाही मला घाव करायचंय आणि मला हे करायचंय, कॉम्पाट करायचंय, ते करायचंय.
तुम्ही काय मला काय बाजारातून उचलून आणले का? अशी वागत आहे माझ्यासोबत, मी तुमची कोण नाही का?
अरे अगं अगं तू पोरगी आहे, पण त्या पोरीने जर अशा उद्योग चालू केला कसं वागायचं आम्ही?
नाही पूजा करते ना तुझ्या आता.
काय होतं की?
म्हणजे तुला याच्याबरोबर लग्न करायचं काय? हा
अहो दादा मग त्याच्यात काय कमी आहे?
म्हणजे माझ्या डोळ्याने ऐकलं, माझ्या कानाने ऐकलं, तू म्हणते काय?
डोळ्यांनी बघत्या, कानाने ऐकत्या.
हा डोळ्यानेच बघितलं, कानाने ऐकलं.
दादा त्याच्यात काय कमी पा बरं सांगा तर.
अरे मग पाहून पाहायचं, चांगलं पाहायचं ना, काय त्याच्यामध्ये पाय बरं. हा
अहो दादा त्याचा स्वभाव बघा, स्वभाव कपड्यावर काय जा.
काय चाटायचं का त्याचा स्वभाव मला? हा
तसं नाही मामा.
ए मामा नको म्हणू लगेच. हा
काय केली रे जादू आमच्या पोरी होता? काय जादू केली?
दादा
आ
काय नाही, आमचं ते मन जुळलं माझं स्वभाव.
मेन जुळलं. आ तुला ती कुठं तू कुठं कळत नाही का? काय जादू केली?
मम्मी काय बी काय बोलती?
बाबूराव गरीब आहे पण कष्टाळू आहे, चांगला आहे. पुरीचं पण मन जुळलं त्या संग.
अहो कष्ट सगळेजण करते. हा तो लोकांच्या कामाला आहे याचा विचार नाही काही.
तुम्हाला एकुलते एक आहे.
मग एक एक मला घर जावं करायचं आहे. हा
म्हातारपणा तुम्हाला पण सांभाळून तो.
मी काय म्हणते ते जाऊ द्या सगळ्यांचं, माझं ऐका.
काय?
अहो दादा त्या दिवशी मी कॉलेजला चालले होते ना, त्या दीप्याने माझी छेडकाड डायरेक्ट माझ्या नाही का असे असे कपडे धरले, बॅग धरले, सोडतच नव्हता.
हा
यांनी मला वाचवलं.
मग तू आता सांगते आम्हाला, आता सांगते.
काळजी नका करू मामी, मी आहे ना तिच्या संग कायम. आणि घर जावं करायचं ना, मी राहतो ना.
हा उगीच इकडे तिकडे जायपेक्षा मी तुमच्या जवळ मला नाही जायचं कोण
जाऊ द्या, तिचं म्हणणं नाही तर टाकू करून आपलं उरकून देऊ यांचं चांगलं
काय बरं का रंभे, मग त्याला घर जावं करावं लागलं आपल्याला.
करू ना तसं तर आपली एकुलती एकच लेक आहे ना.
मग आपली शेती बाजू पाहिजे ना मग.
ए बाबा राहशील का आमच्यात?
हा, राहतो ना, राहतो ना.
काय जावाय बापू राहचाल का?
हा राहतो मामी.
हा?
मामा.
आपण घेऊ.
अबे पोरीला दामधूम करायची नाही, हानमार करायची नाही.
नाही अजिबात नाही.
कशाला आता बोलता एकमेकाचा एवढा जीव.
दादा तोच मला घाबरतो.
हा का?
हा
तुम्ही
का बसून?
जाऊपासून आमचं प्रेम जुळलं तेव्हापासून.
हा का?
हा
अगं पण पुरी पाहत नाही, थोडीशी व्यवस्थित पाहायचं ना.
अहो
आता लोक मला काय म्हणतील? हा काय?
दादा मी एक बोलू का? मला एक सांगा, मी व्हायच्या आधी तुम्ही किती गरीब होते?
हा हा होतो ना.
मग गरिबीचे दिवस सगळ्यांनी पाहिले, त्यानंतर श्रीमंत होते ना, मग तो बी होईलच ना.
हा
माझं काय त्याचं काय सारखंच आहे ना.
आणि तू म्हणते ते बरोबर आहे, पण आता असं आहे ना, लोकांनी मला काही नाव नाही ठेवलं पाहिजे बस.
अहो नाही किंवा करून देऊ ह्यांचं. पोरीच्या मनात आहे लोकांचं काय घेणं देणं
बरं चल
हा.
पडलं आपल्याला, आपल्या लेकराचं.
रंभे, तू माझ्या रंभे तू म्हणते ना, आणि देव लावून चला चला.
हा चला चला जावाय बापू.
चला.
हा.
काय पोरीचं आहे मन तर टाकायचं करून आणि कशाला लांबड्या लावायचं.